हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे मी दोन भरताचे वांगे घेतले आहेत. तुम्ही जर वांग्याची भाजी भरीत खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली. तर इथे मी दोन भरताचे वांगे घेतले, ते छान स्वच्छ धुवून घेतले. खरंच सर्वांना आवडेल अशी मी खूप छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. आता ही वांगे आपण साईडला ठेवून घेऊया. आता या रेसिपीसाठी जो मसाला लागणार आहे तो मसाला आपण तयार करून घेऊया. तर इथे मी बाउल घेतले. आता यामध्ये आपल्याला दीड चमचा दही घालून घ्यायचे आहे. तर हे सर्व दही आपण यामध्ये घालून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा आपल्याला कांदा मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालायची. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे घालून घ्या. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त साहित्य नाही लागत ह्याला, अगदी कमी साहित्यामध्ये होते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त पातळ नाही करायचं. व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवायची. तर पाहू शकता एकदम थोडंसं पाणी घालून हे सर्व मी छान मिक्स करून घेते. तर थोडंसं घट्ट वाटते. आता यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी टाकून हे सर्व मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करायचे आहे. आता हे आपण साईडला ठेवून कोटिंगसाठी लागणारं साहित्य घेऊया. तर इथे मी एक प्लेट घेतली, यामध्ये मी एक अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. दीड चमचा मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातले. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आपण मसाल्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे त्या अंदाजेनुसारच यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता इथे आपण वांगं घेतलं आहे. आता याचा पाठीमागचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ह्याच्या बारीक असे पातळ असे स्लाइसमध्ये हे वांगं कट करून घ्यायचे. तर पाहू शकता अशा पातळ स्लाइसमध्ये आपल्याला वांगं कट करून घ्यायचे. खूप जास्त जाड देखील कट करायचं नाही आणि खूप जास्त पातळ देखील कट करायचं नाही. तर खरंच खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरंच खूप आवडते अशी ही रेसिपी आहे आणि जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी खरंच खूप उत्तम रेसिपी आहे. तर पाहू शकता याच पद्धतीने आपण सर्व वांगं कट करून घेऊया. तर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला माझे रेसिपीचे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील मला कमेंट करून सांगत जा. तुमची छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. तर पाहू शकता आपण सर्व वांगं कट करून घेतलं आहे. आता या वांग्याची एक एक काप घेऊन आपण जो मसाला तयार करून घेतला आहे तो याला सर्व लावून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला मसाला छान असा लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. आता सर्व ह्याला मी मसाला लावून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर अजून देखील लाईक केले नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता अशा प्र पद्धतीने आपण सर्व वांग्याला मसाला लावून घेतला आहे. दोन्ही साईडनी छान असा मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागते. आता आपण जे रव्याचं कोटिंग बनवलं होतं ते आपण याला लावून घेऊया. तर येथे एक एक काप घेऊन आपण याला कोटिंग लावून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने कोटिंग लावून घ्या. असं हाताने वरतून पसरून टाकायचं आहे आणि हे सर म्हणजे सर्वीकडून छान लागेल. आता याला आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तशाच पद्धतीने आपण सर्व दुसऱ्या ह्यालासुद्धा कोटिंग लावून घ्यायचे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही कोटिंग लावून घ्या आणि हाताच्या अशा बोटांच्या साहाय्याने आपण ह्याला प्रेस करून घ्या, म्हणजे ह्याला ह्याचं कोटिंग छान असं बसेल. आपण जर तव्यामध्ये तेल टाकलं ना तर त्याच्यात ते निघणार नाही, त्याच्यामुळे हाताने असं दाबून घ्यायचं आहे. तर पाहू शकता याच पद्धतीने मी सर्व कोटिंग लावून घेते.
आता इथे सर्व ह्याला मी कोटिंग लावून घेतले. आता याला आपण शालो फ्राय करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे. तव्यावर तवा गरम झाला की यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचे. तेल छान सर्वीकडून पसरून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला तेल या तव्यावरती सर्वीकडे पसरून घ्यायचे. आता पाहू शकता आपलं तेल छान गरम झाले. आता यावरती आपण जे सर्व काप केलेत ते ठेवून घेऊया. खरंच खूप छान रेसिपी आहे ही आणि खूप वेळसुद्धा लागत नाही ह्या रेसिपीसाठी आणि जास्त साहित्य देखील लागत नाही आणि जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी खरंच खूप छान आणि उत्तम पर्याय आहे हा. नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली हे देखील मला नक्कीच सांगा. तर पाहू शकता आता आपण याचे सर्व ठेवून घेतले हे काप आणि याच्या बाजूने ना तेल सोडायचे. आता याला आपण पलटी करून पाहूया. तर पाहू शकता एका साईडने छान असे खरपूस भाजलेत. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने देखील आपण ह्याला भाजून घेऊया. कलथ्याच्या साहाय्याने किंवा मग चिमट्याच्या साहाय्याने हे पलटी करा. आता हे सर्व पलटी करून घेतले. आता याच्या बाजूने पूर्ण आपण तेल सोडून घेऊया, म्हणजे खालच्या साईडने सुद्धा संपूर्ण तेल लागलं जाईल. आता दोन्ही साईडने सुद्धा छान भाजलेत, पण आपण ह्याला पुन्हा एकदा पलटी करून दोन मिनटं अजून ह्याला कडक होऊन द्यायचे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे सर्व पलटी करून घ्यायचे. कलथ्यांनी व्यवस्थित पलटी करता येत नाही, यामुळे मी चिमट्याने ह्याला पलटी करून घेते. कडक झाले की खरंच खूप छान लागतात, त्याच्यामुळे थोडेसे कडक, तुम्हाला जर कडक नसेल आवडत तर तुम्ही असे नरम ठेवले तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता मी सर्व हे पलटी करून घेतले. आता याला दोन मिनटं ठेवून याला कडक होऊन देते. तर पाहू शकता दोन मिनटं ठेवून मी याला छान असं क्रिस्पी करून घेतले. तर एकदम छान असा आवाज येतोय. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजच्या वांग्याच्या कापची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.